नमस्कार, मी गुरुकुल वृत्त निवेदिका प्रक्षाली सावळे, इयत्ता सहावी ब, आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. जैन गुरुकुलात लॉर्ड पॉवेल यांची जयंती चिंतन दिन म्हणून साजरा, विद्यार्थ्यांचा पारितोषिके देऊन सन्मान. श्री अल्लक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा संचलित श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेत लॉर्ड बेडन पॉवेल यांची जयंती तथा चिंतन दिन मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी निवृत्त उपप्राचार्य सुनील आळंदकर, निवृत्त शिक्षक रमाकांत शिवशरण, पांडुरंग आलाट, रत्नदीप कांबळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राध्यापिका डॉक्टर गीता मासाळ, राजेश मोहोळकर, दीपक कलढोणे, पारितोषिक विभाग प्रमुख तनय गांधी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते लॉर्ड व लेडी बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी guide captain Trupti Manik Shete, scout master Prasanna Katkar व जितेंद्रकुमार डहाळे यांच्यासह स्काउट्स आणि गाईड्स उपस्थित होते. सहशिक्षक प्रणील माणिक शेट्टे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी सहशिक्षिका रोहिता शहा व कार्तिक पाटील, समर्थ शिंदे या विद्यार्थ्यांनी पॉवेल यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. गुरुकुल स्वरमंचातील विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले. प्रमुख अतिथी सुनील आळंदकर, रमाकांत शिवशरण, पांडुरंग आलाट व रत्नदीप कांबळे यांनी आपल्या मनोगतातून संस्था व प्रशालेविषयी कृतज्ञता व्यक्त करत भूतकाळातील आठवणींना उजाळा दिला. रमाकांत शिवशरण यांनी अरण्य ऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली लिखित पुस्तके प्रशालेस भेट दिली. अध्यक्षीय मनोगतातून मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व प्रशालेकडून आयोजित विविध उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन केले. सहशिक्षक बाबासाहेब मगदूम, रोहिता शहा, नागनाथ येळेगाव, प्रसाद कुलकर्णी, जितेंद्रकुमार डहाळे, सागर शहा व तृप्ती माणिक शेट्टे यांनी यादी वाचन केले, तर पूजा काटकर यांनी सूत्रसंचालन करून उपस्थितांचे आभार मानले. धन्यवाद.